शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या मराठवाडा विभागाच्या वतीने शेतकऱ्यांचे जन आंदोलन या अभियानाअंतर्गत राज्य शासनाने निवडणूक काळात दिलेल्या आश्वासनांचा जाब विचारण्यासाठी शिवसेना पक्ष रस्त्यावर उतरला असून मराठवाड्यात विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या सूचनेनुसार व जिल्हाप्रमुख बबनराव बारसे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना तालुका प्रमुख पिंटू पाटील वासरीकर यांच्या नेतृत्वाखाली येथील तहसील कचेरीवर अकरा जून रोजी शिवसेना पक्षाच्या वतीनं शेतकरी आणि शिवसैनिक पदाधिकारी कार्यकर्त्यांचा ट्रॅक्टर व बैलगाडी मोर्चा ठाकरे चौक उमरी चौरस्ता मार्गे तहसील कचेरीवर धडकला. शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी मिळाली पाहिजे, जवाब दो, क्या हुआ तेरा वादा या घोषणांनी मोर्चेकऱ्यांनी उमरी चौरस्ता परिसर दणाणून सोडला. जिल्हाप्रमुख बबनराव बारसे यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेना तालुका प्रमुख पिंटू पाटील वासरीकर यांच्या नेतृत्वाखाली राज्याचे मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांना नायब तहसीलदार मारुतराव जगताप यांच्यामार्फत मागण्यांचं लेखी निवेदन सादर करण्यात आलं. या निवेदनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांकडे सरकारचं लक्ष वेधण्यात आलं. शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत पंधरा हजार रुपये थेट खात्यात जमा करावेत, कर्जमुक्ती तातडीनं लागू करावी, लाडक्या बहिणींसाठी पंधराशे रुपयांच्या योजनेत वाढ करून एकवीसशे रुपये द्यावेत, अशा अनेक मागण्या यामध्ये नमूद करण्यात आल्या. त्याचप्रमाणे पंचेचाळीस हजार गावांमध्ये पाणंद रस्त्यांचं काम सुरू करावं, खतांवरील जी एस टी परत करावी, केवळ एक रुपयात पीक विमा मिळावा, वृद्ध पेन्शन एकवीसशे रुपये करावी, शेतीला चोवीस तास वीज द्यावी, शेतमालाला हमीभाव मिळावा, बी बियाणे व खतांचे दर नियंत्रित ठेवावे, तसेच हर घर जल हर घर छत ही योजना प्रभावीपणे राबवावी, मराठवाडा वॉटर ग्रीड योजनेला केंद्र सरकारकडून मान्यता मिळावी अशा ठळक मागण्या यामध्ये नमूद केल्या.
पूर्ण मराठवाड्यामध्ये जे आमचे आंदोलन चालू आहे ते आंदोलन माननीय उद्धवजी ठाकरे यांच्या आदेशानुसार आमचे विरोधी पक्षनेते माननीय अंबादासजी दानवे यांच्या संकल्पनेतून सर्व मराठवाड्यामध्ये आज आंदोलन झालेले आहे. त्याच अनुषंगाने आज नांदेड जिल्ह्यामध्ये मुदखेड तालुक्याच्या वतीने आज आम्ही तहसीलदार यांना निवेदन द्यायसाठी आलेलो आहोत. निवेदनाची आमची मागणी आहे की जे या सत्ताधाऱ्यांनी निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांना कर्जमाफ करतो, शेतकऱ्यांना सन्मान योजना देतो, पंचेचाळीस हजार गावांमध्ये पांदनमुक्त रस्ते करतो, अशा विविध मागण्या त्यांनी या निवडणुकीपूर्वी नागरिकांना वादा केला होता. तो वादा पूर्ण करावा असं आमचं निवेदन आहे. आणि आमच्या आंदोलनाचं नाव जे आहे क्या हुआ तेरा वादा, हे वादा या सरकारनं त्वरित पूर्ण करावा, अन्यथा आज जे आमचं आंदोलन आहे लोकशाही पद्धतीनं आहे, शांततेत आहे, यापुढे जे आमचं आंदोलन होईल ते शिवसेना स्टाईलने होईल, याची नोंद प्रशासनाने घ्यावी.
किती टप्प्यामध्ये या- यापूर्वीपासून आंदोलन होत आहेत, आता किती टप्प्यामध्ये आंदोलन आहे आणि हे आंदोलन कधी थांबणार आहे?
आज या अगोदर आमचं जे झालेलं आहे, आम्ही तहसीलदार, कलेक्टर ऑफिस या ठिकाणी निवेदन दिलं. त्याच्यानंतर आम्ही खासदार, आमदार, मंत्र्याच्या ऑफिसवर निवेदन दिले. आज हा तिसरा टप्पा आहे ट्रॅक्टर मोर्चा. उद्या जे आहे आमचा नांदेड जिल्ह्याच्या वती वतीने चक्का जाम आंदोलन आहे. आणि यापुढेही जाऊन जर सरकारने ते मागण्या दिलेला वादा पूर्ण नाही जर केला तर आमचं आंदोलन हे तीव्र आंदोलन होईल असं जाहीर आव्हान.
फक्त मराठवाडामध्ये का करत आहे, पूर्ण महाराष्ट्र का करत नाही?
एक पहिला टप्पा हा मराठवाडा आहे, दुसरा टप्पा विदर्भ आहे, त्याच्याने एक एक टप्पा पूर्ण महाराष्ट्रात हे आंदोलन होणार आहे.
न्यूज रिपोर्टर जब्बार शेख, आज चोवीस तास, मुदखेड.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.